पुढं इकडं फिरू. हा, थोडी माझ्याकडे लक्ष द्या. हो हो हो. ऐक ऐक, हा राहू दे आता, ही राहू दे इथं. ही लाईट आहे तिकडे फिरून दे.
अरे नीट लावा ना.
राहू दे, राहू दे. देवाची गाणी लावायची.
काय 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 आहे ना एअरफोन काय.
हे आवाज दे ना. हॅलो हॅलो, तांब्याचा तांब्या आणा, तांब्याची ताटली आणा. मुख्यमंत्री सहाय्यता निधी इकडे ये. ठेवा ना मामाने द्या. तुम्ही जेवण बाकीचं. गोपाल कृष्ण कुठे? ओरिजिनल शालिग्राम पाहिजे माहिती. अरे हे पण झालं. हॅलो, कृपया सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी यांना विनंती आहे, जागेवरून कोणी उठू नका. थोड्याच वेळात Tulsi Vivah कार्यक्रमाला सुरुवात होईल, तरी कृपया सर्वांना विनंती आहे, कोणी जागेवरून उठू नका, आपल्या आपल्या जागेवरती बसून राहा. या फुलाच्या पाकळ्या आणि अक्षर तुम्ही तुमच्या कपाळाला हळद कुंकू लावा. स्वस्ती वृद्ध स्रवा, स्वस्ती न पुरुषा विश्ववेदा, स्वस्ती नाक्षो अरिष्टनेमी, स्वस्ती नो बृहस्पतिर्दधातु. सौमांगल्यमस्तु. तांब्यातून डोळ्याला पाणी लावा दोघांनी. नेत्रोदक स्पर्शा पवित्रो पवित्र वा सवय संग दोषिवा यस्मरे पुंडरीकाक्ष सवयाभ्यंतरे शुची. फुलांनी आता डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्या. तीन वेळेस पाणी प्यायचो ह्या हाताने ह्या हातावर. घरी जाईल निघून मी आता तिकडून आता डायरेक्ट घरी जाईन. आचमनीयम केशवाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः स्वाहा.
परत पाणी हातात घेऊन सरळ हाताने ताटली सोडा. पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, ऋषिकेशाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, नारसिंहाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, ब्रह्मणे नमः, श्रीकृष्ण परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामी विनियोगाप ज्योतिरसद्भूतो ब्रह्मरभुवरभुव स्वरम दत्सवितुर्वरेण्यम. दोनदा पाणी हातावर घ्या, असे हात धुवायचे ताटलीमध्ये. हातावर पाणी घे दादा, बोटावर पाणी घेऊ नको. म्हणा ओम नमो भगवते वासुदेवायो नमः. नमस्कार करा. नमस्करोमी. तीन वेळेस पाणी हातावर घ्यायचं. आता तेव्हा इथं पाणी घे, इथं, हा इथं असा वरात कर. हा घे अजून एकदा. हा. झालं. फुल ठेव तांब्यात. डावा हाताचा हाताखाली लावायचा, हातात पाणी धरून ठेवा. श्रीमद भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञाहं प्रवर्तमानस्यो अद्य ब्रह्मणे द्वितीय परादे वैवस्वत्मन्वन्तरे श्वेतवाराकल्पे युगचतुष्के कली प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे राम रामाश्रमे रामक्षेत्रे सर्वतीर्थक्षेत्रे जटायु मुक्ती आश्रमे जम्बूद्वीपे 46 क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायणे मासे तथाचो कार्तिक मासे शुक्लपक्षे द्वादश्यां तिथवासरे अद्यवासरे बुधवासरे. भाग्यवान आहे तू, द्वादशी बुधवार पांडुरंगाचा वार, आणि या दिवशी तुळशीचं लग्न करतो म्हणजे तुझ्यासारखा भाग्यवान कोणीच नाही. आलं लक्षात? म्हणजे आजच्या दिवशी जे लग्न करतात ते सगळेच भाग्यवान म्हणायचं. बुधवासरे अद्य नक्षत्र दिवसे विशेषण विशिष्टायाम शुभ पुण्य तिथौ म्हणायचं. मम आत्मना श्रुतिस्मृती पुराणोक्तो शास्त्रोक्तो पुण्यफलो प्राप्त्यर्थमो राम क्षेमस्थितो आयु आरोग्य वृद्ध्यर्थमो अप्राप्य लक्ष्मी प्राप्त्यर्थमो प्राप्य लक्ष्मी स्थिरकालो संरक्षणार्थो राजद्वारे ग्रामद्वारे यश विजयो लाभादि प्राप्त्यर्थमो मना मम अस्मिन ग्राममध्ये मम गृहे प्रतिवार्षिको Tulsi Vivah तुलसी माता देवता नामो पूजनपूर्वको विवाहारंभो पूजनंचो निमित्त्यानामो श्रीकृष्णो देवता नामो स्थाप सरका. तेव्हा हे फुल घ्यायचं तांब्यातलं, असं सर्व सुपाऱ्यांना घटावर पाणी शिंपडा उजव्या हाताने. श्रीमन महागणाधिपती नमः. थोडं थोडं इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुदेवता वा हिरण्यगर्भाभ्यो नमः शची पुरंदराभ्यो नमः. फुल याच्यात ठेवून द्या. दुसरा फुल घ्या, पाण्यात बुडवायचो, कुंकू अक्षरामध्ये टच करा, इथं पाकळ्या करून वाहून द्या. श्रीमन महागणाधिपती नमः. गडबड झाली म्हणून म्हणलं घरी जाईल. मराठी समजत आहे का?
मग हे फुल घे, पाण्यात बुडव, कुंकात बुडव, तांदूळात बुडव, पाकळ्या करून वाहून दे. काय होतंय? झालं आता, दे वाहून. आवाहयामि स्थापयामि पूजयामि. तू चुकला रे, ते टायमाला पाहिजेच होता माझ्याजवळ, लांब गेला होता. बरोबर बरोबर फिरवला असता मूर्ती प्रतिष्ठेच्या टायमाला. पुढे सरका. हळद कुंकू अक्षदावा घटावर सुपारीला. हरिद्रा कुंकुमंगावरादिभ्यो कामिका कामसंभवम कुंकुमेणार्चिता देव मतशांतिं प्रवक्ष्य मे. कुंकुमंगावरादिभ्यो कामिका कामसंभवम त्राहिमां नदियात् गोधा दीप ज्योति नमोस्तुते. धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि. नमस्कार करायचा. हातामध्ये पाणी घ्या थोडं, या फळावर पाणी टाका. विडा पुगीवलना मूल्य हिरण्यम गर्भदिदास्तमंद परिवाराय. फुलाच्या पाकळ्या वा, तो हात लावायचा, हाताला इड लावायचा. हा हात, हा उजवा आहे, हा डावा आहे, हा नाही लावू. देवताभ्यो नमः. करायला लागले. आता तिची स्थापना झाली. नित्य मागापासून नाते जर वावळायच्या ते नित्य व्यवस्थित नाही येते, नुसतं रोज लावणे. अरे द्या ना. आता ही मूर्ती उचलून पाण्यात चाटतीत घ्या. हा, पाच वेळेस पाणी घाला फुलांनी, जावायचं इकडे ते. हा. टाका, पाच वेळेस पाणी टाका. गौतमेश्वर नमः, महादेव पार्वती नमः, रघुनाथ जानकी नमः, स्वामी कार्तिकाय नमः, पाची पांडवाय सांगायो सपरिवाराय. 5 चमचे टाका. पंचामृतम पयोनिधं पयोदधि शर्करा मधुः शर्करा पायासो पंचामृत स्नानं समर्पयामि. परत पाणी टाका. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. श्रीमन्महागणपती देवतायो राधा दामोदराय नमः. सांगाय सपरिवारायो श्रीकृष्णाय नमो नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं गंध लावा. विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं. या फुलाच्या पाकळ्या वाहून द्या. लक्ष्मी ईश्वरानंदी महेशानां परो देव मन्मनापरास्तुती अघोरांना परमंत्र दीक्षा क्रिया मयि मनस्य बालस्य कलारवंती तुळसी कुसुमसनामा सर्वगंधराजो सर्वर्म विरारे रेवे रेवे सदाशा कीर्ते शांगमयी पूजा श्रीमशंकर बालयो अर्पितांतनमेव प्रियतां सदाशिवा सकलारिष्ट सर्वोपद्रवो शांती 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 सुशांतिरमस्तु.
फुल ठेवा तांब्यामध्ये. ताटलीतल्या फुलाच्या पाकळ्या उचलायच्या अशा. उचललं का? मी सांगतो तसं कर. हे बघ, अशा उचलल्या, ताटलीतल्या पाण्यात बुडवायच्या. पहिले आपल्या अंगावर पाणी शिंपडायचो, मंडळीच्या अंगावर शिंपडायचो, सगळीकडे पाणी शिंपडून द्यायचं. पार तुळशी सहित. पवित्रो पवित्र वा वास, त्याचा वास घे. पाकळ्या आहेत ना, दोन डोळ्यांना टच करा, उत्तर दोन्ही डोळ्यांना लावा, मंडळीकडे करा. उत्तर निर्माल्यम विसृज्य ते इथे ठेवून द्या. पुढे नमस्कार करा. नमस्करो मी. तांब्या डाव्या हातात घ्या, उजव्या हातात गणपतीची मूर्ती घ्या, आपल्या ही मूर्ती घ्या. पाणी टाका, स्वच्छ धुवा, उपारण्याला पुसा, इथं ठेवून द्या. अयान्नुरेव पूजार्थो दुरितक्षयकारकः. बस पुसून घ्यायची. ईश्वरे सर्व देवानाम तामियोपश्रियम. हो, हळदीची ताटली कुठे ठेवली आहे का? आणा इकडं, ठेवायचं ठेवा. होती का? पहिले नवरदेवाला मग नवरीला हळद लावत्या, घालू का नवरीला हळद लावायच्या? बाय पुढे आण लवकर. काय बरं, लावा हळद. तुम्ही दोघे लावा. हरिद्राबिल कुंकुमंगावना दिव्य देवाला लावा. कामिका काम संभवाम कुंकुमेण देव मतशांती प्रवक्ष्यमे. कुंकुवा अक्षदावा हरिद्राबिल कुंकुमंगामना दिव्यो कामिका काम संभवम कुंकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी. पाकळ्या करून वाहून द्या. श्रीमन महागणाधिपती नमः. गोपाल कृष्णायो राधा दामोदरायो प्रमुख देवताभ्यो नमः. हातामध्ये पाणी घ्या, फुलानी दोनदा पाणी ताटली सोडायचो. हस्तप्रक्षालनम द्या सोडून. अजून एकदा मुखप्रक्षालनम समर्पयामी. या फळांना हात लावा, 5 वेळेस नमस्कार करा. ओम प्राणापान व्यान समानुदान ब्रह्मणे नमः. पंचपक्वान्य महानैवेद्यम समर्पयामी. हातामध्ये पाणी घेऊन ताटली सोडायचो. धूपमाघ्रापयामी, दीपम दर्शयामी. नमस्कार करा. नमस्करोमी. हातामध्ये अक्षदा घ्या, हात जोडा. ये रम्यं भवे अंबिकं त्र्यंबकात्मजः सिद्धिवती दाक्षो लक्षलाभा पिता प्रभो नागस्य नागहरं गणराजं चतुर्भुजो पूजितं सारदार दिव्यं तदांकुशपराब्धवे अभयामि तां दुष्टी सूक्ष्म श्रावितां शुभा देवादिशन्तु नाम सिद्धि ब्रह्मेशान जनार्दनः ओम शांताकारं भुजगशनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गणधनुषं मेघवर्णं शुभांगणं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्याजगम्यं वंदे विष्णुवर्णं सर्वलोकैकनाथं सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अक्षरवन्द्या चरणकमले मंत्रपुष्पांजनं समर्पयामि. हात जोडायचे मना मम ग्रहे शिरा भवो प्रिय शांती मंगल. हे पोरं काढा रे बाजूला. निसंत देवनानिग्रस्तो यावत भागीरथी गंगा यावत गोदामेश्वरा यावत चंद्र दिवाकरो तावत त्वमिरे प्रबंधो. हे
लग्न लागला का बाप्पा मोरया झाला का मग? पप्पाला सांग बाप्पा मोरया झाला का मग जेव जेव
स्वस्ती काढायला. जगदीश्वराय कृष्णाय मामाला मामाला हळद कुंकू लावला. स्वस्तिनेंद्र वृद्धश्रवा स्वस्तिन मृगा विश्ववीरा स्वस्तिनाक्षो अरिष्टनेमी स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु. अगरबत्ती घे काढून घ्यायचं अक्षदा वाटून द्या सर्वांना. चला सर्वांनी शांततेत राहा. आता थोड्याच वेळात Tulsi Vivah मंगलाष्टकाला सुरुवात होईल. कृपया सर्वांनी शांत राहायचे. आटपा पोरांनो, आटपा, पटापटा वाटून द्या. ए नामदेवा इकडे उभा राहिला, तुम्ही जोडी इकडे उभे राहा. मामा उभे राहा, हो मामा उभे राहा. एक त्या बाजूला जा, एक इकडे उभा राहा. हे अंतर बांधा. नमस्कार करा, नमस्करोमी. अशा प्रकारे तुळशी
हो इकडे बघा.
जेवायला बसून घे, जेवायला होय जेवण करायला बसून घे. तुझा भाऊ कुठे टाकला?
ओके डन. झाले झाले, चला.
बस, तुम्ही ये ना इकडे, बसून घ्या. चालू आहे, चालू आहे, उभे राहा, उभे राहा. बसा ना, बसा ना, बसा खाली, बसा. झालं, झालं. झालं. लय झाड आहे.